shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक डिसेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत कार्तिक अमावस्या. या कार्तिक अमावस्येला शनी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. कारण या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ तीस नोव्हेंबरला शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार आपल्याला ही अमावस्या एक डिसेंबरला पाळायची आहेत, परंतु या अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी सकाळी होणार आहेत, यामुळे या अमावस्येला शनी अमावस्यासुद्धा म्हटले जाईल. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. या कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येतात, म्हणून त्यांच्यासाठी हे तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी गोष्टी केल्या जातात. त्यामुळे पितृदोष हा नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी कार्तिक अमावस्येला सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्याने करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं.
कार्तिक हा जो महिना आहे तर हा संपूर्ण महिना भगवान विष्णूंना समर्पित केलेला आहे, म्हणून या महिन्याला अत्यंत पवित्र महिना असे म्हटले जाते आणि यामुळे कार्तिक अमावस्येला सुद्धा शास्त्रात अधिक महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला हवे, तसेच भगवान विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावस्येच्या दिवशी श्री विष्णूंचे नामस्मरण हे खूप फलदायी ठरत असते. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोष आणि शनिदोषापासून मुक्ती सुद्धा मिळत असते आणि म्हणून आपल्याला या दिवशी पितरांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा पूजा करायची आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला रविवारी अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी साडेनऊच्या अगोदरच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करणे शक्य होणार नाही अशांनी बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. हा उपाय आपल्या घरात केल्याने घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, वाईट शक्ती ही दूर होते. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता आणि वाईट शक्ती असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावा लागत असते. घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात. घरामध्ये जे नाते असतात तर त्या नात्यांमध्ये अंतर येते. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा खर्च होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं वाईट व्यसनी लागत असतात. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न कष्ट करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, प्रयत्न करूनही घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपत नसेल, वारंवार तुम्हाला संकटांना आणि अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. आपल्या शास्त्रानुसार झाडांचे काही धार्मिक आणि ज्योतिष महत्त्व सुद्धा आहे.
या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि या झाडांची पूजा केल्याने देवी देवता या आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. यातच एक झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. तर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी या रुईच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी तोडून आणायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे पान तोडायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला जाताना एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे. दोन अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर जिथे कुठे तुमच्या घराच्या आजूबाजूला रुईचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तिथे दोन अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर ते पाणी जे आहे तर ते आपल्याला त्या रुईला अर्पण करायचं आहे. रुईच्या तुम्हाला पाया पडायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान श्री गणेश यांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. हे पान तुम्ही कशासाठी घेऊन जात आहे तर ते तुम्हाला सांगायचं आहे आणि त्याचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडायचं आहे. या रुईच्या झाडाला चमत्कारिक झाड असे म्हटले जाते. या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारी लाभ देणारी प्रतिमा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते आणि या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर घरावर कधीही नकारात्मक शक्तीचा परिणाम हा होत नाही किंवा त्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र यांचा वाईट प्रभाव देखील पडत नाही. अशा लोकांवर नेहमी लक्ष्मीची कृपा राहते. तर तुम्हाला एक पान तोडायचं आहे, घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि ते तुम्हाला बारीक कुटून घ्यायचं आहे आणि त्यामधून तुम्हाला दोन ते तीन थेंब रस जो आहे तर तो काढायचा आहे. यानंतर ना एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दोन फुलवातींची एक वात तुम्हाला बनवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर ना त्या रुईच्या पानाचा जो रस असणार आहे तर दोन ते तीन थेंब रस तुम्हाला त्या तुपामध्ये टाकायचा आहे त्या दिव्यामध्ये आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्याला आसनसुद्धा द्यायचं आहे. मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये फुलाच्या पाकळ्या घेऊ शकता किंवा तांदूळ घेतले तरीही चालेल आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहेत आणि हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला चालू ठेवायचा आहे.
आता काही वेळाने हा दिवा विझून जाईल. दिवा विझल्यानंतर ना सायंकाळी तुम्हाला सहा नंतर ना त्या दिव्यामध्ये थोडीशी फुलवात ही शिल्लक राहते, तर त्या फुलवातीसोबत तुम्हाला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि त्या तुमच्या घरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. या धुराने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही घरातून बाहेर जाते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि यामुळे घरातील दारिद्र्य, गरिबी ही दूर होते. तर असा हा एक उपाय तुम्हाला या रविवारी कार्तिक अमावस्येला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.